नमस्कार मंडळी, Shivansh Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार, पण मी आलेलो आहे विरारमध्ये असलेल्या न्यू विवा कॉलेजमध्ये, कारण तिथे आहे वसई विरार महानगरपालिका आयोजित कला क्रीडा महोत्सव. याच्यात मी कथाकथन स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो इकडचं वातावरण कसं आहे. चला माझ्यासोबत. आता मी आत आलेलो आहोत. रजिस्ट्रेशन मी केलेलं आहे. इथे ऑलरेडी वेगवेगळ्या स्पर्धा सुरू आहेत. आता माझी स्पर्धा सुद्धा सुरू होईल. आता वाजले सकाळचे 10. तर आम्ही जाणार आहोत वर. तर वर कॅमेरा अलाउड नाही आहे. तर मी तुम्हाला भेटतो सरळ स्पर्धेच्या नंतर. तोपर्यंत बाय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पर्धेच्या जागी कॅमेरा अलाउड नाही आहे. इतकंच काय, तर पालक आणि शिक्षकांना वर यायलाच नव्हतं दिलं. पण फक्त तुमच्यासाठी मी माझी गोष्ट घरी येऊन शूट करतोय. तर सादर करीत आहे तुमच्या समोर मी माझी गोष्ट, भीमाचे गर्वहरण. एकदा भीम एका रानातून जात होता. वाटेत त्याला एक शेपटी आडवी असल्याचं दिसलं आणि ती शेपटी झाडाखाली बसलेल्या त्या म्हाताऱ्या वानराची आहे हे पाहून त्या भीम त्या वानराला म्हणाला, ए वानरा, तुझी शेपटी बाजूला घे, मला पुढे जायचंय. वानर म्हणाले, अरे बाबा, मी म्हातारा झालो आहे, माझी शेपूट मलाच उचलता येत नाही. तू असं कर, तुझ्या गदेने माझी शेपटी उचलून बाजूला कर. भीम म्हणाला, मी आणि माझ्या गदेने तुझी शेपटी तुटली तर? वानर म्हणाले, आणि तुझी गदाच तुटली तर? एक म्हातारे वानर आपली चेष्टा करत आहे हे पाहून भीमाला प्रचंड राग आला. त्याने रागा रागाने गदा शेपटी खाली घातली. शेपटी हलवायचा खूप प्रयत्न केला, पण शेपटी काही हलेना. भीमाने खूप जोर लावला, खूप ताकद लावली. भीम घामाघूम झाला, पण शेपटी काही हलेना. आता भीमाला कळून चुकलं, हे साधं सुद्धा वानर नाही. भीमाने हात जोडले आणि विचारले, महाराज, आपण कोण आहात? वानर आपले खरे रूप धारण करत म्हणाले, मी श्रीराम भक्त हनुमान. हनुमानाने आपले खरे रूप धारण केले. भीमाने हनुमानास वंदन केले. महाराज, मला माफ करा, माझी चूक झाली. मला माझ्या शक्तीचा अपार गर्व झाला होता, मला माफ करा. हनुमानांनी भीमाला खूप खूप आशीर्वाद दिलं आणि माफ केलं आणि म्हणाले, भीमा, पुन्हा आपल्या शक्तीचा गर्व करू नकोस. आपल्या शक्तीचा वापर लोकांच्या भल्यासाठीच कर. तर मित्रांनो, भीमाला झाला गर्व फार, म्हणे मी शक्तिशाली वीर. एके दिवशी अरण्यातून जाता झरझर, एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. त्याची शेपूट रस्त्यावर, भीम पुढं कसा जाणार? शेपूट उचलून कर बाजूला, होतील उपकार. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. गदा घालून शेपटी खाली सर्व शक्तीपणा लाविली. शेपूट काही त्याला हलना, झाला बेजार. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. भीम शरण आला त्याला, साष्टांग नमस्कार केला.
रामाचा मी भक्त खरा. अहो वानर म्हणाला भीमाला, रामाचा मी भक्त खरा, गर्व करू नको फार. एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर, एका झाडाखाली बसला होता म्हातारा वानर. धन्यवाद. आताच आम्ही कथाकथन स्पर्धा करून खाली आलेलो आहोत. आता वाजले दुपारचे 2. आता आम्ही वाट बघतोय रिझल्टची.
2 hours later.
दुपारचे 4 वाजलेत, अजून रिझल्टचा पत्ता नाहीये.
1 hour later.
Vasai Virar शहर महानगरपालिका विरार विभागीय कला क्रीडा महोत्सव 2024 कथाकथन स्पर्धा गट क्रमांक 1 भाषा मराठी. या वर्षाचा प्रथम पारितोषिक विजेता आहे कुमार शिवांश सावंत, उत्कर्ष माध्यमिक विद्यालय. कुमार शिवांश सावंत, उत्कर्ष माध्यमिक विद्यालय. जोश त्याच्यात तरी जोश आहे आपल्यामध्ये असायला हवा. हेतल वकील मॅडम प्लीज जरा मंचाकडे यायचे. प्राचार्य हेतल वकील मॅडम जोरदार टाळ्या आपल्यामध्ये आहेत आज, त्यांच्या हस्ते हे फर्स्ट प्राईज जाऊ.
सर्टिफिकेट भेट, गोल्ड मेडल आहे.
कथाकथन स्पर्धा भाषा हिंदी.
मित्रांनो, तुम्ही बघितलंच, माझा पहिला नंबर आलाय. हे बघा माझा गोल्ड मेडल. याच्याबद्दल मी माझ्या शिक्षकांचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे व माझ्या मुख्याध्यापकांचे खूप खूप आभार मानतो. हा ब्लॉग मी इथे संपवत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.